महाराष्ट्रातील पात्र महिलांना पंधराशे रुपये महिना मिळणार असून या योजनेचा जी आर म्हणजे शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर निर्गमित करण्यात आलेला आहे. एकवीस ते साठ या वयोगटातील महिलांना शासनाच्या वतीने दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहेत. कशी आहे ही योजना, कोणते लागणार आहेत कागदपत्रे, अर्ज कोठे करावा लागणार आहे, ही आणि इतर महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरातील सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती जर कोणती असेल तर ती म्हणजे महिला होय. महिला आणि पुरुषांच्या आर्थिक उत्पन्नाची तुलना केली तर कदाचित महिलांचे उत्पन्न पुरुषाच्या तुलनेत कमी असते. महिलांचे उत्पन्न पुरुषाच्या तुलनेत कमी असल्याने महिलांना महिलांची आर्थिक स्थिती सुधारावी तसेच कुटुंबातील महिलांची निर्णायक क्षमता वाढावी म्हणून महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेचा शासन निर्णय देखील शासनाने काढलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिला कोणत्या आहेत? महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही किंवा तुमच्या घरातील महिला या योजनेसाठी पात्र असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. जाणून घेऊयात काय आहे या योजनेची पात्रता. लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं गरजेचं आहे. लाभार्थी महिलेचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावे. लाभार्थी महिलेच्या कुटुंब प्रमुखाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. बँक खात्याला आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे. योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत ती अशी आहेत: लाभार्थ्याचे आधार कार्ड, लाभार्थी महाराष्ट्र राज्यात राहत असल्याबाबतचे अधिवास प्रमाणपत्र, सक्षम अधिकाऱ्याने दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाख असणे अनिवार्य, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, लाभार्थ्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. सेतू सुविधा केंद्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करता येईल. अर्ज ऑफलाईन करायचा असेल तर ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी, नागरी विभागातून फॉर्म भरायचा असेल तर वार्ड अधिकारी यांना तुम्ही ऑफलाईन अर्ज सादर सादर करू शकता. अर्ज सादर केल्यानंतर लाभार्थ्याची यादी अंगणवाडी किंवा ग्रामपंचायत किंवा ऑनलाईन पद्धती प्रकाशित करण्यात येईल. लाभार्थी यादी प्रसिद्ध झाल्यापासून पाच दिवसाच्या आत हरकती मागविता येणार आहे.